पन्नासाव्या टोरंटो आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात उभारलेल्या भारत पॅव्हेलियन या दालनाचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सहसचिव अजय नागभूषण आणि टोरंटोमधील भारताचे प्रभारी वाणिज्य वाणिज्यदूत कपिध्वज प्रतापसिंग यांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन झालं यासोबतच वेवज बाजार या भारताच्या चित्रपट माध्यम आणि ए व्ही जी सी एक्स आर या सजीव आभासी अनुभव देणाऱ्या दृश्य कला क्षेत्रासंबंधीच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय ई बाजारपेठेनंही उत्तर अमेरिका क्षेत्रात पाऊल टाकलं आहे टोरंटो आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातलं भारत पॅव्हेलियन म्हणजे केवळ भारताच्या चित्रपट क्षेत्रातील उत्कृष्टतेचा उत्सव साजरा करण्याचं माध्यम नसून ते जागतिक भागीदारी प्रस्थापित करण्याचं एक व्यासपीठ देखील आहे असं पॅव्हेलियनच्या उद्घाटनानंतर अजय नागभूषण यांनी उपस्थितांशी संवाद साधताना म्हटलं पहिल्यांदाच केवळ महिलांच्या नेतृत्वाखालील चित्रपट प्रतिनिधी मंडळ टोरंटो आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात भारताचं प्रतिनिधित्व करत असल्याचंही त्यांनी सांगितलं या चित्रपट महोत्सवादरम्यानच्या वेओज बाजाराअंतर्गत नियोजित कार्यक्रमामध्ये निमंत्रितांची चर्चा गोलमेज बैठका धोरणात्मक संवाद तसंच भारतीय आणि आंतरराष्ट्रीय प्रतिनिधींमध्ये थेट व्यवसायविषयक बैठकांसह इतर अनेक उपक्रमांचं आयोजन केलं आहे चित्रपट महोत्सवात वेओज बाजाराची सुरुवात होणं हे भारत आणि कॅनडा यांच्यातले सांस्कृतिक तसंच व्यापारी संबंध अधिक बळकट करण्याच्या दिशेनं योग्य पाऊल असल्याचं कपिध्वज प्रतापसिंह यांनी म्हटलं आहे मुंबई सध्या विसर्जन सुरू आहे गिरगाव चौपाटीवर आमचे प्रतिनिधी शिशी